आणि महा मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन, मुळामध्ये हे जे दोन्ही कॉर्पोरेशन आहे ते प्रायव्हेट धंदा करणारे कॉर्पोरेशन आहे, प्रायव्हेट बिझनेस करणारे कॉर्पोरेशन आहे. हे व्यवसाय करतात. त्या माध्यमातून ह्यांचं प्रारूपच असं तयार केलेलं असतं की जेव्हा भांडवली खर्च त्याच्यामध्ये झालेला आहे त्या भांडवली खर्चाच्या आधारावर मग ह्याचे तिकीट दर वगैरे 50 वर्ष, 60 वर्ष, 100 वर्षासाठी ठरवले जातात आणि त्या येणाऱ्या नफ्यामधून ह्यांनी त्यांचा जो खर्च आहे तो भागवावा अशी त्याच्यामधली अपेक्षा असते. पण अध्यक्ष महोदय, प्रवाशांना त्या ठिकाणी सूट मिळेल असा एक चांगला हेतू दाखवून एका ठिकाणी प्रवाशांना सूट द्यायची हा दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्युत ग्राहकांवर तो भार टाकायचा, हा कुठला न्याय आहे? शेवटी याचा भार कुठे ना कुठे तर पडणारच आहे की नाही? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, की भार तर पडेल का नाही कुठे ना कुठे? सरकारवर पडेल का ग्राहकावर पडेल का विद्युत ग्राहकावर पडेल? आणि मग एकाचा भार कमी करायचा आणि दुसऱ्याचा भार वाढवायचा, तर याला MERCने परवानगी दिली कशी? आणि MERCने परवानगी दिली नसेल म्हणूनच तुम्ही या कायद्यामध्ये दुरुस्ती आणलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना याच्यावरचा भार कमी केल्यापेक्षा तुमच्यामध्ये जे काही गैरव्यवहार भ्रष्टाचाराचे प्रकरण आहे त्याच्यावरचा भार कमी करा. मी माननीय मंत्री महोदयांना एकच उदाहरण देऊन माझं भाषण संपवणार आहे. म्हणजे मला या ठिकाणी सांगायचं की जे अनेक ठिकाणचे गैरव्यवहाराचे प्रकरण आहे त्याच्यावर कारवाई तुम्ही करता आहात किंवा करण्याची तुमची मनस्थिती पण असेल, मग त्या महा औष्णिक विद्युत केंद्रांमधले असतील, महावितरण कंपनीमधले असतील, महापारेषण कंपनीमधले असतील. पण एक उत्तम उदाहरण फक्त देवेंद्रजी आपल्याला सांगतो आणि त्याची कारवाई करावी अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे भार कसा पडतो आणि हा भार कमी जर केला तर ग्राहकांना कसा लाभ होईल या दृष्टिकोनात फक्त एक उदाहरण एका अधिकाऱ्याचं मी यांच्यासमोर मांडतो. अध्यक्ष महोदय, या वीज मंडळामध्ये संजय ताकसांडे म्हणून एक वरिष्ठ अधिकारी टेक्निक आपल्या याला ऑपरेशनला आज आहेत, त्याला MD operation का काय डायरेक्टर ऑपरेशनला आज आहे, टाकसांडे म्हणून सदग्रस्त आहेत. आता हे पारेषणला होते, त्यांच्याकडे ॲडिशनल चार्ज होता, पण आता ते वितरण कंपनीमध्ये आहे. पण अध्यक्ष महोदय, मग टाकसांडे साहेबांनी आपल्या विद्युत मंडळाचं किती नुकसान केलं या संदर्भातल्या वारंवार तक्रारी तुमच्याकडे गेल्या 7, 8, 10 वर्षामधनं आलेल्या आहेत. या तक्रारी मी आपल्याकडे पाठवतो आहे. ह्या तक्रारीची सखोल चौकशी करावी अशी माझी विनंती राहणार आहे. पण मी त्याचं काही उदाहरणं आपल्यासमोर देतो. अध्यक्ष महोदय, की हे टाकसांडे 2006 ते 9 पर्यंत अधीक्षक अभियंता म्हणून कार्यरत होते.
आणि त्यांनी कंपनीचे नियम डावलून गंभीर गैरकृत्य केले, गैरकामे केले असल्यामुळे त्यांना महावितरण कंपनीने क्रमांक 401 दिनांक 1/9/2009 रोजी आरोपपत्र देऊन विभागीय चौकशी करण्यात आली. सदर चौकशी सर्व आरोप साबित झाल्यामुळे कंपनीने सेवेतून आदेश क्रमांक 247 दिनांक 6/8/2000 अन्वये त्यांना बडतर्फ करण्यात आले. मी मग विश्लेषण देत नाही त्यांनी काय केलं काय नाही, वेळ कमी असल्यामुळे त्यांनी कशा प्रकारचे उपक्रम केले, कशा प्रकारचे उपद्व्याप केले, कशा प्रकारचा भ्रष्टाचार केला, हे डिटेल मी या पत्रामध्ये दिलेलं आहे. एका अधिकाऱ्याने विशेष करून हे जे पत्र दिलेलं आहे मला ते राष्ट्र निर्माण दल मग भालचंद्र दत्तात्रय सावंत म्हणून त्या विभागातले जे अधिकारी आहेत त्यांनी दिलेलं, तो माझ्याकडे बंच आहे. पण मी आता याच्यात खोलवर जात नाही, तुम्ही चौकशी कराल अशी अपेक्षा मी त्याच्यामध्ये ठेवतो. मग ह्यांना बडतर्फ करण्यात आले, म्हणजे कामावरून त्यांना काढूनच टाकण्यात आलं. काढून टाकण्यात आल्यानंतर श्री संजय टाकसांडे वसई येथे अधीक्षक अभियंता काम करीत असताना त्यांनी वीज चोर ग्राहकाला मदत करून वीज चोरीचा गुन्हा रद्द करण्याच्या सूचना हाताखालील अधिकाऱ्यांना दिला होत्या. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध महावितरण कंपनीने माणिकपूर पोलीस स्टेशनला 16/7/2010 रोजी फौजदारी गुन्हा दाखवला. म्हणजे या अधिकाऱ्याच्या विरुद्ध महावितरण कंपनीने या वीज चोरीचा गुन्हा रद्द करण्यासाठी याने प्रयत्न केले म्हणून त्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यासाठी त्याच्या विरुद्ध महावितरण कंपनीने फौजदारी गुन्हा दाखल केला आणि वसई न्यायालयामध्ये 2011ला म्हणजे हा गुन्हा नोंदवला. माणिकपूर पोलीस स्टेशनला 16/7/2010 रोजी फौजदारी दावा क्रमांक 249/210 हा गुन्हा नोंदवला व त्यांच्याविरुद्ध पोलिसांनी वसई न्यायालयामध्ये 2011 साली फौजदारी दावा क्रमांक 300667/2011 अन्वये आरोपपत्र दाखल केलेले आहे. म्हणजे असंही नाही आहे, त्याच्यावर आरोपपत्र सुद्धा दाखल करण्यात आलेले आहे. असे सज्जन आणि प्रामाणिक अधिकारी आहेत. सन 2015 साली कार्यकारी संचालक या पदाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. म्हणजे यांना त्या ठिकाणी फौजदारी गुन्हे दाखल केले, यांना बडतर्फ केले. 2015ला कार्यकारी संचालक पदासाठीची एक जाहिरात दाखल केली. हे त्या जाहिरातीच्या मध्ये जे तुम्ही लिहिलेले होती पात्रता, त्या पात्रतेनुसार हे त्याच्यामध्ये बसत नव्हते. ती जाहिरात पण याला जोडलेली आहे, त्या जाहिरातीनुसार हे बसत नव्हते. पण त्या जाहिरातीमध्ये मुख्य अभियंता या पदाचा 3 वर्षाचा अनुभव विहित करण्यात आला होता. 3 वर्ष अनुभव असलेल्या अनुसूचित जातीचे इतर प्रामाणिक अधिकारी उपलब्ध असल्यामुळे म्हणजे त्याला स्पर्धेसाठी इतर प्रामाणिक अधिकारी त्या ठिकाणी आलेले होते जे विद्युत मंडळामध्ये कार्यरत होते.
त्या ठिकाणी. पण हे कार्यरत असल्यामुळे त्यांच्या शैक्षणिक अर्हतेमध्ये फेरबदल करण्याची तरतूद नव्हती. तरीही संजय ताकसांडे यांना तितका अनुभव नसल्याने त्यांनी तत्कालीन व्यवस्थापक संचालक यांना भ्रष्ट मार्गाने जे काही त्यांनी केलेलं असेल, आर्थिक प्रलोभन दाखवायचं म्हणा का अनुभवाची अट काय जे असेल नसेल, त्या मानानं त्यांची जी अनुभवाची अट आहे ती 3 वर्षापासून 1 वर्ष अशी निश्चित करून टाकली. आणि 1 वर्ष निश्चित केली म्हणजे 3 वर्ष अनुभव पाहिजे चीफ इंजिनियरचा पदासाठी, तर चीफ इंजिनियरचा हा बसत नव्हता त्याच्यामध्ये. बाकीचे 3 अधिकारी जे कार्यरत होते वितरण कंपनीमध्ये ते बसत होते. वितरण म्हणजे अन्य तिन्ही कंपन्यातले पात्रताधारक त्याच्यामध्ये होते, पण त्यामधून त्यांना डावलून त्या ठिकाणी याच्यासाठी खास बाब म्हणून, विशेष बाब म्हणून याच्यासाठी ते 3 वर्षाची अट 1 वर्षापर्यंत कमी करण्यात आली. आता हे ताकसांडे म्हणजे तेवढ्यापुरते मर्यादित नव्हते, तर हे संजय ताकसांडे पुणे येथे प्रादेशिक संचालक म्हणून त्या ठिकाणी नियुक्त झाले. म्हणजे आता हा सरकारचा जावई त्या कालखंडात आमचं सरकार होतं, तुमचं सरकार होतं, कुणाचं सरकार होतं मला काही घेणं देणं नाही, पण जे काही सरकारमध्ये असतील त्यांनी याला सातत्यानं पाठिंबा दिला असं चित्र याच्यामध्ये एकंदरीत दिसत आहे. 2015 साली ज्यावेळेस हे या ठिकाणी संजय ताकसांडे पुणे येथे प्रादेशिक संचालक म्हणून कार्यरत असताना पर्वती विभागामध्ये 100 कोटीपेक्षा जास्त रकमेचा भ्रष्टाचार पुराव्यानिशी उघडकीस, त्यांचा भ्रष्टाचार जो आहे 100 कोटी रुपयाच्या वरचा भ्रष्टाचार हा पुराव्यानिशी या ताकसांडेचा उघडकीस आला. आणि यामध्ये मुख्य अभियंता पुणे यांनी पर्वती विभागामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे मान्य करून 13 दोषी अधिकाऱ्यांना शिक्षा करीत असल्याचे पत्र 3352 दिनांक 21/8/17 रोजी कळवले. परंतु श्री ताकसांडे यांनी या सर्व अधिकाऱ्यांचे संगनमत करून तत्कालीन मुख्य अभियंता पुणे श्री MJ Shinde साहेब यांना सर्व दोषी अधिकाऱ्यांना थातूरमातूर शिक्षा देऊन प्रकरणे नस्तीबंद करण्याच्या मौखिक सूचना दिल्या आणि सर्वांचे हित साध्य करून एवढेच नव्हे तर काही दोषी अधिकाऱ्यांना मोक्याच्या ठिकाणी पोस्टिंग सुद्धा दिली. आता हे ज्या ठिकाणी रिजनल मॅनेजर काय म्हणतात, रिजनल डायरेक्टर होते, त्या कालखंडामध्ये जर 100 कोटी रुपयाच्या वर भ्रष्टाचार सिद्ध झाला, त्याच्यामध्ये 13 अधिकाऱ्यांना दोषी धरण्यात आलं. या दोषी अधिकाऱ्यांना परत निर्दोष साबित करण्यासाठी यांनी मदत केली, मदतच केली असं नाही तर त्यांना चांगल्या पोस्टिंग दिल्या आणि यासाठी फार मोठा गैरव्यवहार केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे, पण तरीही ते त्या ठिकाणी कार्यरत राहिले. आता हा विषय आहे 2017चा. महापारेषण कंपनीमध्ये संचालक या पदावर श्री गणपत मुंडे कार्यरत असताना त्यांना कंपनीने मुदतवाढ दिलेली असताना वास्तविक गणपत मुंडेंना फार त्या ठिकाणी मुदतवाढ दिलेली होती. सदरचे पद रिक्त नसताना सुद्धा महापारेषण कंपनीने सदरचे पद भरण्यासाठी सूत्रधारी कंपनीला पत्र दिले. वास्तविक गणपत मुंडे त्या ठिकाणी होते, ती जागा रिक्त नसताना सुद्धा महापारेषण कंपनी त्या ठिकाणी यांना पत्र दिलं आणि सूत्रधारी कंपनीने कोणतीही चौकशी न करता जाहिरात काढून श्री संजय ताकसांडे यांची सदर पदावर परत नियुक्ती केली. या प्रकरणी श्री मुंडे यांनी उच्च न्यायालयात दावा क्रमांक WP writ petition 994/1/2019 दाखल केलेला आहे. श्री संजय ताकसांडे यांनी कंपनीच्या आर्थिक हिताविरुद्ध कामे केल्याने साबित झाल्याने त्यांना कंपनीने सेवेतून क्रमांक 2047/2010 अन्वये बडतर्फ केले होते. त्याप्रमाणे वीज चोरांना मदत केल्यामुळे कंपनीने त्यांच्याविरुद्ध फौजदारी दावा 249/2000 नोंदवला. त्याच्याविरुद्ध पोलिसांनी वसई न्यायालयात वगैरे दिले, मी मगाशी आपल्याला सांगितलं. श्री ताकसांडे यांच्या बेकायदेशीर पदोन्नती व नियुक्तीबाबत सन्माननीय आमदार श्री लक्ष्मण जगताप यांनी विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न 18,897 2020ला 21/11/2020ला केला. सदर तारांकित प्रश्न विधानसभेत उपस्थित होऊन सुद्धा त्याची साधी चौकशी सुद्धा त्या कालखंडात करण्यात आली नाही. संजय ताकसांडे व त्याच्या हाताखालील पुणे येथील अधिकारी यांच्या विरुद्ध खुली चौकशी करण्याकरता महासंचालक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग मुंबई यांनी महावितरण कंपनीकडे परवानगी मागितली आहे. परंतु व्यवस्थापकीय संचालक व प्रधान सचिव ऊर्जा यांनी मात्र ताकसांडेच्या असलेल्या राजकीय वरस असल्यामुळे घाबरून जाऊन भीतीपोटी अद्यापर्यंत परवानगी दिलेली नाही. आपणच ऊर्जामंत्री आहात, आपणच गृहमंत्री आहात, त्यामुळे अशी जर परवानगी आपल्याकडे मागण्यासाठी आलेली असेल तर तातडीनं ती त्याच्या अँटी करप्शनकडून खुली चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये आदेश दिले पाहिजे. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करणार आहे अध्यक्ष महोदय की या राज्यामधल्या वितरण कंपनी, पारेषण कंपनी असेल का जनरेशनचे फारसा यांचा संबंध आलेला नव्हता, तरीही या राज्यामधल्या ज्युनियर इंजिनियरपासून तर वरिष्ठ अधिकाऱ्यांत कुणालाही अगदी तुमचे जे ED म्हणतात किंवा कोणते वरचे जे MD म्हणतात, IAS अधिकारी जो आहे तिथपर्यंत जरी तुम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला की या सदग्रस्त कसे आहेत, हे संजय ताकसांडे हे सदग्रस्त कसे आहेत, तर तुम्हाला खाजगीमध्ये येऊन ते खरी माहिती तुम्हाला देतील. म्हणजे मी जेवढ्या अधिकाऱ्यांना महाराष्ट्रामधल्या किमान 6 ते 7 अधिकाऱ्यांची चर्चा केली, नंतर नागपूरला आल्यानंतर काही ज्युनियर इंजिनियर्स वगैरे सारख्या छोट्या अधिकाऱ्यांना मी विचारलं की हा माणूस कसा आहे, तर प्रत्येकाने याच्याविषयी नाराजीच व्यक्त केली. आपल्याकडे जे IAS अधिकारी राहून गेलेत पूर्वी, त्या IAS अधिकाऱ्यांना सुद्धा मी म्हटलं की हा माणूस कसा आहे, अरे म्हणे उसको हाथ मत लगाओ, वो बहुत बड़ा आदमी है, उसको हाथ लगाना हमने बहुत कोशिश किया, वो हमारा भी सुनता नहीं, वो किसी का सुनता नहीं.
क्या मालूम उसके पास क्या जादू है, हे मला सांगण्यात आलेलं आहे. मी काही याच्यामधून तुम्हाला चुकीची माहिती देणार नाही, पण हे सांगण्यात आलं आहे. आणि मी तुम्हालाही विनंती करणार आहे की तुम्ही कुणालाही विचारा, कोणाला एनी पर्सन तुमच्या याच्यामध्ये नोकरी करणारा जो विद्युत वितरण कंपनी त्याला विचारा की हा सदग्रस्त कसा आहे. आणखी एक उदाहरण तुम्हाला सांगतो जे चमत्कारिक आणि सुरस आहे की आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा होता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अधीक्षक अभियंता असताना यांना प्रमोशनला जायचं होतं, चीफ इंजिनियरच्या प्रमोशनला जात असताना तुमच्याकडे एक निकष लावलेला असतो की तुमच्याकडे किती वसुली बाकी आहे, थकबाकीचा हा एक निकष तुमच्याकडे प्रमोशनसाठी आहे. या थकबाकीच्या निकषामुळे हे सदग्रस्त आपल्या पदोन्नतीस पात्र होत नव्हते. मग पदोन्नतीस पात्र होत नव्हते म्हणून यांनी काय करावं दरेकर साहेब, यांनी एका रात्री कॉम्प्युटरमध्ये 1 लाख कनेक्शन बुलढाणा जिल्ह्यामधले 1 लाख कनेक्शन पीडी करून टाकले. आता पीडी कनेक्शन हे त्या रिकव्हरीमध्ये येत नाही, कारण ते परमनंट डिस्कनेक्ट झालेलं कनेक्शन आहे. ते रिकव्हरीमध्ये 1 लाख कनेक्शनच्या आसपास, कदाचित 5-10 हजार कमी असू शकतील, जास्त असू शकतील, पण आकडा निश्चित 1 लाखाच्या आसपास आहे, मी खात्री केलेली आहे, कारण बुलढाणा माझा रोजचा जाण्या येण्याचा जिल्हा आहे. मग त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन मागच्या 15 दिवसापूर्वी स्वतः बुलढाणाला गेलो, तिथल्या अधीक्षक अभियंत्याशी फोनवर चर्चा केली, त्यांच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरशी चर्चा केली, त्यांना म्हटलं 1 लाख कनेक्शन कट झाले, खरं आहे का? ते म्हणे ही वस्तुस्थिती आहे. 1 लाख कनेक्शन पीडी केले, ठीक आहे. आता परिस्थिती काय आहे? 4 वर्ष झाले बुलढाणा जिल्ह्यामधून गेलेत, त्यांना प्रमोशन मिळालं. 4 वर्षामध्ये 1 लाख ग्राहकांना विजेचं बिल आज या क्षणापर्यंत येत नाहीये.
खडसे साहेब, आपल्याला किती वेळ लागणार आहे असं मी विचारते.
मी काही चुकीचं सांगत असेल तर बोला, मी एक 10 मिनिटात जातो, ठीक आहे.
नाही नाही, तुम्ही एकदम योग्य सांगताय, पण मला वेळेचं नियोजन करायचं आहे. ऑलरेडी आपण खूप लेट आहोत. नाही नाही, तुम्ही कुठे चालवायचं ते मी ठरवते, पण मला कळलं पाहिजे की बाकीच्या सभासदही त्यांना.
11पर्यंत चालवा, विदर्भावर कुठं अन्याय करताय? बिलाच्या संदर्भामध्ये सभासदा विषय
नाही नाही, तुम्ही मला हे बोलणार माहितीच होतं, पण तरी मला वेळेचं नियोजनासाठी मी वेळ विचारते तुम्हाला.
एखाद्या अधिकाऱ्याच्या विषयी मी एक 10 मिनिटात बोलतो, 5 मिनिटात 7 मिनिटात मी बोलेल.
नाही नाही, पण
मला काय देवेंद्रजीच्या कानावर फक्त विषय घालायचा होता, हा
हो तो गेलाय, पूर्ण गेलाय कानात. हा,
कानावर कानावर गेला, कानात गेला नाही
बोला बोला, 5-7 मिनिटात. अहो, असं नाहीये स्वभाव त्यांचा, आम्हाला माहिती आहे आता, असं काय करताय?
गेला.
हो,
बरं ठीक आहे, मी ते तुम्हाला फक्त एवढं सांगतोय की अध्यक्षमध्ये 1 लाख कनेक्शन म्हणजे सिरियस नाही का मी बोलतोय, हे सिरियस नाही आहे.
सिरियस आहे, पण ते अधिक परिणामकारक व्हावं म्हणून
1 लाख कनेक्शन पीडी केले, ज्या 1 लाख लोकांना 4 वर्ष झाले बिल येत नाही आहे.
एक रुपयाचं बिल येत नाही आहे. आणि मग बिल येत नाही तर MSCBचं म्हणजे जे काही विद्युत वितरण कंपनी त्याचं नुकसान आहे की नाही आहे? मग एका बाजूला करोडो रुपयाची हानी या ठिकाणी होते आहे. अहो या सदग्रस्ताने त्या ठिकाणी आजही खात्री करा फोन लावून की 1 लाख कनेक्शनच्या आसपास कनेक्शन त्या ठिकाणी आहे की नाही, ज्याला बिल येत नाही आहे.
पुस्तकातून लिहून गेले का? आता हे झालं सगळ्यांना
व याच्या प्रमोशनसाठी 1 लाख कनेक्शन त्यांनी करायचे आणि संपूर्ण त्या फुकट बिल देऊन टाकायचे, तरी त्याच्यावर कारवाई नाही, त्याला प्रमोशन नाहीच.
सगळे ठराव
हा कुठला न्याय लागला, हा कुठला निर्णय आला याच्यामध्ये? हे बघा, याच्यामध्ये हा जो भार पडतोय हा या महाराष्ट्रातल्या विद्युत ग्राहक कंपनींवर पडतोय. हा जो पडतोय हा सर्वसामान्य माणसावर पडतोय. एका बाजून अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी करोडो रुपयाचा गैरव्यवहार करून ठेवायचा आणि दुसऱ्या बाजूला हा व्यवहार जो गैरव्यवहार आहे त्याच्यावर आळा न भारता दुसऱ्या बाजूला मेट्रोसारख्या एखाद्या प्रायव्हेट कंपनीला त्या ठिकाणी माफी द्यायची कितपत संयुक्तिक आहे? त्यांनी कमाई करावी, त्यांनी उत्पन्न वाढवावं, त्यांनी खर्च कमी करावा, त्यांनी त्या ठिकाणी कशासाठी माफी घ्यावी? आणि या ठिकाणी मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं आहे की या टाकसांडे नावाच्या सदग्रस्ताच्या इतक्या तक्रारी केल्या, इतक्या तक्रारी केल्यानंतर सुद्धा अध्यक्ष याची कारवाई होत नाही, याचं गुपित काय आहे हे अजूनपर्यंत समजलं नाही. आणि मला वाटतं की देवेंद्रजी आत्ता तरी आपण या संदर्भातल्या गंभीरतेने लक्ष घालावं. हे बघा, अशा प्रकारे अनेक प्रकार विद्युत कंपनीतले मी आपल्यासमोर मांडलेले आहे, पारेषण कंपनीतले मांडलेले आहे. अनेक विषय मी आपल्यासमोर मांडत असताना कधी मी कधी क्राईमचे मांडले असतील तर तुम्ही म्हणता मला पुरावे द्या. मी आता नंतर क्राईमच्या वेळेस ज्यावेळेस बोलले त्यावेळेस पुरावे निश्चित तुमच्यासमोर देईल. पण या ठिकाणी किती किती गोष्टीचे पुरावे आणत राहायचे. करोडो रुपयाची हानी ज्या ठिकाणी होते ते आम्ही सहन करायचे, फुकटमध्ये ग्राहकांनी सहन करायचे. म्हणून हे जे माझ्याकडे आलेले कागदपत्र आहे माननीय आपल्यामार्फत मी देवेंद्रजींना देतो आणि अपेक्षा व्यक्त करतो की एवढंच नाही तर अजून त्याच्या 25-30 प्रकरणं आहे की ज्यांनी पर्वतीमध्ये असताना इन्फ्रा टूच्या ज्या काही व्यवस्था होत्या त्या इन्फ्रा टूच्या खऱ्या ॲग्रिकल्चरसाठी दिलेल्या काही सवलती होत्या, त्या सवलतीमधले जे काही ट्रान्सफॉर्मर आहेत त्यांना पर्वतीमधले जे बिल्डर्स आहेत ज्यांनी बांधकामं कन्स्ट्रक्शन वगैरे केलेले आहे त्यांना त्या ठिकाणी वाटले.
मी तरी आपली जी सत्य बद्दल त्याच्याबद्दल
अशा काहीतरी चमत्कारिक आणि सुरस गोष्टी आहे. माझी अपेक्षा आपल्याकडनं आहे की या उत्तरामध्ये किमान याची आता एखाद्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून चौकशी करा इतका मर्यादित हा विषय राहिलेला नाही आहे. याच्यासाठी अँटी करप्शनकडून तर तुम्ही चौकशी करणारच आहात, परंतु याला तत्काळ तुम्ही आता काढून टाका, नाहीतर आता 30 तारखेला हा परत तुमच्याकडे मागणी करणार आहे का 30ला रिटायर्ड होत आहे, हे सदग्रस्त 30ला रिटायर्ड होत आहे, त्यामुळे 30ला आणखी तुम्ही त्यांना प्रमोशन द्याल किंवा कायम सेवेमध्ये ठेवाल तर कृपया असं काही करू नका, चौकशी करा, तथ्य असेल ते शोधा. या महाराष्ट्रातील जनतेला समजू द्या की यांनी करोडोचे प्रॉपर्टी जमा केलेले, करोडो लोणावळ्यापासून सगळ्यांचे बंगले बिंगले या ठिकाणी तुमच्याकडे दिलेले आहेत, तर याची चौकशी करून याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून तुम्हाला अशा स्वरूपाची सवलत देण्याची का आवश्यकता भासू नये.
वाचायचं आहे का?
पहिल्यांदा आपला खर्च वाचवा, पहिल्यांदा भ्रष्टाचार थांबवा, ग्राहकांना त्या ठिकाणी रिलीफ देण्याचा प्रयत्न केला का ग्राहकाला द्या, शेतकऱ्याला मदत करा, शेतकऱ्याचे बिलं माफ करा, त्याच्या संदर्भातले काही असतील तर बिलं माफ करा.
नाही वाचू का?
आणि यामधून एखाद्या मेट्रो कंपनीला दिल्यापेक्षा सर्वसामान्य माणसाला न्याय द्या, असे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
उत्तर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रस्ताव असा आहे की, एक मिनिट मंत्री महोदय, आपल्या उत्तराच्या आधी प्रस्ताव असा आहे की विधानसभेने संमत केलेले सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 60 महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक विचारात घ्यावे. आपण उत्तर द्या प्लीज.
माननीय सभापती महोदया, सन्माननीय सतेज पाटील साहेब आणि सन्माननीय नाथाभाऊंनी काही विषय या ठिकाणी उपस्थित केले आहेत. पहिल्यांदा तर सतेज पाटील साहेबांना मी सांगू इच्छितो की ही जे मेट्रोचे भाडे असतात, तिकीट रेट, हे इनिशियल तिकीट रेट आपण त्याचे जे ठरवतो ते.